नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी घर बसल्या फक्त पाच मिनिटांमध्ये कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली आहे फक्त त्याच लिंकवरती क्लिक करून तुम्ही इथं वेबसाईटवरती येणार आहात, पोर्टलवरती येणार आहात. बघा, तुम्हाला व्हिडिओ सुरुवात होण्या अगोदर मी तुम्हाला हे स्पष्टपणे सांगू इच्छितो की सर्च करून जर तुम्ही गेला तर पहिली वेबसाईट जी येईल ती चुकीची वेबसाईट आहे आणि तिथं जर तुम्ही ई के वाय सी केला ॲज it is जशी ऑफिशियल वेबसाईट आहे तशीच ती वेबसाईट आहे आणि तुम्ही त्या वेबसाईटवरती जर डाटा दिला, हप्ते येणे तुमचं सोडा, पण जेवढं पण पैसे तुमच्या खात्यामध्ये आहेत ते सगळे पैसेसुद्धा जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो आणि बंधू भगिनींनो, तुम्हाला व्यवस्थितपणे सांगतोय, मी ऑलरेडी ह्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला इथं आय बटनवरती किंवा व्हिडिओच्या एंड स्क्रीनला दिसेल. सो जी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे फक्त त्याच लिंकवरती क्लिक करून तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही यायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिली आहे त्या लिंकवरती क्लिक करून आल्यानंतर इथं बघा तुमच्यासमोर असा पॉपअप येईल, ज्यामध्ये तुम्हाला इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा हा जो ऑप्शन आहे यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. जर हा ऑप्शन येत नसेल तर रिफ्रेश करा आणि येत असेल तर त्यावरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्यासमोर असा एक ई के वाय सीचा जे काही पॉपअप येईल तो असा असेल. या ठिकाणी तुम्हाला लाभार्थी आहे त्या लाभार्थ्याचं आधार कार्डचा नंबर जो आहे तो आधार नंबर इथं टाकायचा आहे. इथं तुम्ही आधार नंबर टाकून झाल्यानंतर आधार कार्डला जो पण मोबाईल नंबर लिंक आहे फक्त त्याच मोबाईल नंबरवरती इथं ओ टी पी तुम्हाला जाणार आहे. तो ओ टी पी तुम्हाला बघायचा आहे आणि इथं पहिला तुम्हाला इथं कॅप्चा टाकावा लागेल. आधार नंबर टाकून झाल्यानंतर इथं जो कॅप्चा दिसत आहे तोच टाकायचा आहे आणि याच्यानंतर मी सहमत आहे ह्यावरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. फक्त तुम्हाला त्या आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती इथं ओ टी पी गेलेला आहे, तो ओ टी पी बघायचा आहे मोबाईलमध्ये आणि इथं जसाच्या तसा टाकायचा आहे. ओ टी पी टाकून झाल्यानंतर सबमिट करा हा ऑप्शन आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. यानंतर पुन्हा एक अशा प्रकारचा पॉपअप येईल ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. आता जर तुमचे पती अस्तित्वात नसेल किंवा तुमचे वडील जर अस्तित्वात नसेल किंवा त्यांचं आधार कार्ड या ठिकाणी तुमच्याकडे नसेल किंवा त्यांना आधारला जे लिंक असणारे मोबाईल नंबर तुम्हाला माहीत नसेल तर त्याबाबत काही अपडेट नाही आहे. आधारला जी लिंक असणारे मोबाईल नंबर आहे त्याबाबत मी व्हिडिओच्या शेवटी सांगेल, पण इथं तुम्हाला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि जो कॅप्चा आहे टाकायचा आहे आणि मी सहमत आहे यावरती क्लिक करून पुन्हा ओ टी पी पाठवण्यासाठी ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचं आहे. वडिलाच्या किंवा पतीच्या आधार नंबरला लिंक असणाऱ्या नंबरवरती ओ टी पी गेलेला आहे, तो ओ टी पी बघायचा आहे, पुन्हा इथं तो ओ टी पी सबमिट करायचा आहे. बघा ओ टी पी आपण टाकून घेतोय, ओ टी पी टाकून झाला की सबमिट करा हा जो ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचा आहे.
याच्यानंतर तुमचं पतीचं किंवा वडिलांचं जे नाव आहे ते ॲटोमॅटिक इथं येणार आहे. जर येत नसेल तर तुम्ही स्वतः टाकू शकता. याच्यानंतर तुम्हाला इथं जात निवडा हा जो ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचा आहे. इथं जात प्रवर्गामध्ये पहिला एस सी येते, त्यानंतर S T, O B C, V J A, N T B, N T C, N T D, S B C आणि याच्यानंतर सर्वसामान्य म्हणजेच जनरल. तर अशा पद्धतीने हे सगळं लिस्टनुसार येतं. इथं मी तुम्हाला साईडला सुद्धा दाखवतो, जसं इथं आहे तसंच हे साईडला असणार आहे. ते तुमचं जात प्रवर्ग निवडून झालं की इथं तुम्हाला एक चेकमार्क द्यायचा आहे. बघा इथं काय सांगितलं आहे, सरकारी सेवेमध्ये नाही आहे किंवा संस आता सध्या सेवानिवृत्तसुद्धा नाही आहे, म्हणजेच आता ही जी सगळी माहिती आहे ती बरोबर आहे, सरकारी सेवेमध्ये नाही, हे वाक्य काय बरोबर आहे. मग आता हे बरोबर आहे ह्यासाठी तुम्हाला खाली निवडा हा जो ऑप्शन आहे यामध्ये तुम्हाला होयवरती क्लिक करायचा आहे, कारण हे सगळे स्क्वेअर बॉक्स आहे हे तुम्हाला क्लिक करायचं आहे होय म्हणूनच. जर होय म्हणून तुम्ही नाही क्लिक केलं की तुमचं जे नाही आहे तेच क्लिक करावं लागेल आणि तुमची के वाय सी रद्द होणार आहे, म्हणजेच हप्ते बंद होणार आहे. इथं या ठिकाणी सुद्धा विवाहित आणि अविवाहित दोन्हीपैकी एक एक जणच आहे जर तुमच्या कुटुंबात जे आहे ते, त्यामध्येच तुम्हाला इथं होयवरतीच क्लिक करायचं आहे. तर होय दोन्हीला क्लिक करायचं आहे आणि याच्यानंतर इथं स्क्वेअर बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे आणि तुमची काय सहमती आहे ती सहमती द्यायची आहे आणि सबमिट करा हा जो ऑप्शन आहे यावरती क्लिक करायचं आहे. बघा सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर इथं ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असं पॉपअप येईल. हा पॉपअप तुमच्यासमोर जर आला तर तुमची के वाय सी पूर्ण झालेली असणार आहे. के वाय सी प्रक्रिया पूर्ण करताना जे पण तुमचे प्रश्न उद्भवणार आहेत, जे पण प्रॉब्लेम येणार आहेत, जे आलेले आहेत त्यावरती ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओवरती क्लिक करा आणि ई के वाय सी तुमची पूर्णपणे झालेली आहे की नाही हे तपासायचं असेल तर या व्हिडिओवरती क्लिक करा.